बाबी काही केले आज तारीखावी कार्यक्रमाला एकवीस तारखेच्या आत आपले पैसे भरा सवाग्रा रिप्लाय देताना पण त्यांच्या सगळी सोगत करता येत हा पैशाचा सौ नाही करता येत तिथं बसल्यानंतर किती लोकांना वाटत नाही आता आहे त्याच्यापेक्षा माझं जास्त असतं पण का, का नाही ना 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 ना। तर आपली आर्थिक परिस्थिती नाही म्हणून त्याच्यावर आहे त्याच्यात आपण आपला संसार कसा चालवता आपला प्रपंच कसा चालवता आपल्या मुला बाळांना कसं शिक्षण देतात त्यांची रंग कार्य करतात ते साधारण आपला एकंदरीत असणाऱ्या उत्पन्नाचा विचार करून करतात तुम्ही त्याच्या कुटुंबाचा विचार करता तसंही दोघ मालेगाव सोमेश्वर साखर कारखान्याच्या परिसरातल्या सभासदांचा विचार करतात आणि मी राज्यातल्या तेरा कोटी जनतेचा विचार करतो देवेंद्रजी राज्याच्या जनतेचा विचार करतात एक दिवस दिवसरावजी राज्याच्या जनतेचा विचार करतात मला एक वाटत नाही का आता अनेक जण म्हणत होते की बाबा मागच्या वेळ काही ती जाहीरनाम्यामध्ये दंडमाफी जाहीर केली आज तारीख आहे अठ्ठावीस

वीस बाबी वीस बाबी म्हणजे तुम्हाला माफ आहे पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला बनतो आम्ही म्हणजे तो सरकार आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पैशाची एक सरकार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे ती गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे आणि बाकीचे पण काम साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे सगळ्यांचा आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यानुसार आणि घेतलेल्या साडेतीन लाख कोटी आणि हे पाचशे अजय सव्वाचार कमी कमी सव्वाचार चार लाख पंधरा हजार कोटी गेले राहिलेल्या मध्ये मला शाळा त्याला पुस्तक व्हायला त्याचा युनिफॉर्म त्यांचे होस्टेल त्यांचा बाकीचा खर्च इतर अनेक प्रकारचे खर्च असतात तुमचे रस्ते लाईट पाणी मूलभूत गरजा या सगळ्या आपल्याला या निमित्तानं द्याव्या लागतात ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षात घ्या मला काल केलं होतो तिथेही मला लवकरच सांगा लोक पैसे भरतात वाढ वगैरे बसले आणि त्याच्यामुळे रूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी आता नाही त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा मी मात्र एक केलं जे पीक कर्जाच्या कर्टात शून्य टक्के व्याज करता तुम्हाला मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे जे काही टक्के भरावे लागतात ती सगळी रक्कम हजार ते बाराशे कोटी रुपये आहे ते मी बँकांना पासआउट केलेली आहे